सव्वीस मे रोजी जिल्हाधिकारी यांना शेतकऱ्यांच्या उर्वरित मागण्या सोडवण्यासाठी पुन्हा निवेदन देण्यात आले. यापूर्वी दोन वेळा म्हणजे सहा मे व तेरा मेला जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. ते देऊनही कुठलीच कार्यवाही झाली नाही. एक एप्रिल ते नऊ एप्रिल या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नऊ दिवस आमरण उपोषण देखील गजानन उगले व अन्य शेतकऱ्यांनी केले होते. त्यामधील काही मागण्यांवरून प्रशासनाने निर्णय घेतल्याने आमरण उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले व त्या उपोषणादरम्यान उर्वरित मागण्यांची लेखी उत्तर महसूल विभाग व कृषी विभाग पंधरा दिवसात देणार होते, परंतु या दोन्ही कार्यालयाकडून आजपर्यंतही लेखी उत्तर मिळाले नसून यावर प्रशासन शेतकऱ्यांच्या या मागण्यांवर विचार करत नसल्याचे दिसत आहे. नुकतेच शेतकऱ्यांचे या नैसर्गिक आपत्तीमुळे प्रचंड नुकसान झाले आहे. पुढे पेरणीचे दिवस जवळ आल्याने शेतकरी चिंतित आहेत. हे राज्य सरकार व प्रशासन शेतकऱ्यांच्या कामांमध्ये दिरंगाई करत असल्याचे देखील निवेदनात म्हटले आहे. त्यामुळे शेतकरी बांधव तीस मे रोजी शुक्रवारी अकरा वाजता जालना शहरातील गांधी चमन येथून शनी मंदिर अंबड चौफुली या मार्गाने जिल्हाधिकारी कार्यालय जालना अशी शेतकरी रॅली काढणार आहे. तरी प्रशासनाने शेतकऱ्यांचे प्रलंबित मागण्यांवर विचार करून तात्काळ मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीस मे रोजी शेतकरी बांधव शेतकरी रॅली काढणार असल्याचे गजानन उगले यांनी सांगितले. तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहील असेही निवेदनात म्हटले आहे. या निवेदनामध्ये गजानन उगले, नारायण खोजे, संभाजी ठोंबरे, गजानन देनुकर, शीतल बारोटे, अरुण बुरकुल, पल्लवी महाले व अन्य स्वाक्षऱ्या आहेत. या शेतकरी रॅलीची माहिती गजानन उगले यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मागील वीस ते पंचवीस दिवसापासून अवकाळी पाऊस बेलाजीने किंवा त्याच पद्धतीने लाच सोडलेले आमदार खासदार हे देखील जिल्हाभरामधल्या शेतकऱ्याच्या प्रश्नाची दखल घेण्यात यांना कुठल्याही प्रकारची काळजी नाही आणि त्यामुळे आम्ही स्वयंपणे सर्व शेतकरी जिल्हा जिल्हाभरातील सर्व शेतकरी बांधवांनी असं ठरवलं आहे की या नाकारत्या सरकारला, इथल्या स्थानिक आम्ही आमदार खासदारांना आमची जर किंमत नसेल तर आपणच एक दिवस यांना आपली ताकद दाखवण्यासाठी जाऊ. म्हणून येणाऱ्या तीस मे रोजी गांधी चमन ते कलेक्टर ऑफिस या ठिकाणापर्यंत आमची रॅली निघणार आहे. त्यामुळे मी जिल्हाभरामधील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना आग्रहाची विनंती करतो, बांधवांनो, नैसर्गिक म्हणजे आसमानी संकट आणि सुलतानी संकट असे दोन्ही संकट आपल्या डोक्यावरती घोंगावत आहेत. म्हणून आपण येणाऱ्या तीस तारखेला मोठ्या संख्येने या शेतकरी रॅलीमध्ये सामील व्हावं, हीच माझी नम्र विनंती. माझं नाव गजानन रामनाथ उगले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.